सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5785 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 231 क्विंटल. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 15,745 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 100 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 4814 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2225 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3150 रुपये प्रति क्विंटल. यानंतर दिंडोरी वणी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2720 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2501 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2801 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3050 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे गंगापूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2080 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1968 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2905 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 12,000 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4200 क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1460 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2670 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7300 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2601 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3105 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबेरी. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5020 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2121 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7480 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2990 रुपये प्रति क्विंटल.